हॅलो, सेमी फायनलचा होणारा दुसरा सामना असेल जम्बुकेश्वर डांगेवाडी वर्सेस मोरियापाली. दोन्ही संघांना फर्स्ट पहिला पुकार आहे. First call for both team, Jambukeshwar Dangewadi versus Moriyapali. दोन्ही संघांनी कृपया याची दक्षता घ्यायची आहे.
थोडासा बदल आपल्याला पाहायला मिळेल. जुगाई स्पोर्ट्स बी संघाच्या माध्यमातून परेश शिंदे सारखा मजबूत मोहरा मैदानाच्या बाहेर प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये बसलेला पाहायला मिळेल. पहिल्याच रेडमध्ये 2 गुण घेण्यात सक्सेसफुल ठरलेला सुमित आता मात्र चढाई करता येतोय. सुंदर चढाई पाहायला मिळेल. थोडस स्लोली फुटवर्क असतं, मात्र कधी बाहेर पडायचं हे शानदार तत्व त्याला माहित आहे, त्यामुळे चांगला खेळ याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. मुन्ना येईल चढाई करता, पाहूया कोणा कोणाला लावतोय चुन्ना. मुन्ना जबरदस्त असा चढाईपटू असेल, शानदार चढाईपटू, बलदंड शरीर यष्टी असेल. 7-8 9 म्हणजे फक्त 7च असतात, त्याच्यामुळे आठवा कुठून न्यायचा हा प्रश्न पडतोच. नक्की तिथे शानदार खेळ मुन्ना याच्या माध्यमातून पाहायला मिळेल का, याकडे अपेक्षा असतील लागलेल्या जुगाई स्पोर्ट्स बी संघाकडे. नक्कीच मुन्ना सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत येतोय आणि पुन्हा एकदा येईल तो सुमित. सुमित एक शानदार चढाईपटू, पहिल्या चढाईमध्ये 2 गुण घेण्यात सक्सेसफुल ठरला होता. आता मात्र किती गुण घेतले जाते सुमित याच्याकडून याकडे लक्ष लागेल, नाहीतर थर्ड रेड वरतीच खेळावं लागेल दोन्ही संघांना. इथे मात्र सुमित 7 नंबरचा हा जबरदस्त असा सत्ता गाजवण्यासाठी मैदानामध्ये डेरे दाखल होतोय. पंकज सारखा एक महत्वपूर्ण मोहरा मैदानाच्या बाहेर असेल. दरम्यान हा सक्सेसफुल रेडर असेल.
कमिटी या बाहेर.
जुगाई पानवल संघाचा हा चांगला चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल. जबरदस्त पहिल्या चढाई दरम्यान एक गुण घेतला होता, निदान रेषा पार केली. आता मात्र तो परतीचा मार्ग घेतोय, कारण थर्ड रेड असेल 17 नंबरच्या या खतऱ्यासाठी. पाहूया कोणासाठी ठरतोय खतरा, आपल्यासाठी की स्वतःच्या संघासाठी की समोरील संघासाठी खतरा ठरतोय, याकडे लक्ष लागेल, कारण गुण मिळवणं. आणि शानदार टॅकल, क्या बात है! पंच कदाचित आऊट देणार नाही म्हणून दोरीत तोडून टाकली.
क्या बात है, क्या बात है, लाजवाब सुपर सेमी ऊपर रेड साकारली गेली आणि एकाच चढाईमध्ये 4 गडी टिकण्याचा भीम पराक्रम साधला गेला. जबरदस्त खेळ.
दोरी बांध रे, परतच्या वेळेस ये.
मोठं खिंडार पाडलं गेलं. एका चढाईमध्ये 4 खेळाडू बाहेर बसवले आणि आता थर्ड रेड येते ती मुन्ना याच्याकरता. मुन्ना पाहूया थर्ड रेड मध्ये काय करू शकतो. नक्कीच आपल्या संघाला थोडस मदत करावं लागणार आहे, सहकार्य द्यावं लागणार आहे, योगदान चांगलं द्यावं लागणार आहे. मुन्ना आटोकाट प्रयत्न करतोय, स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये चाललेली त्याची चढाई आपल्याला पाहायला मिळेल. खोलवर घुसतोय आणि पुन्हा एकदा आतमध्ये घुसण्याचा दमदम आणि इथे मात्र अंतिम क्षणामध्ये केली हाराकिरी, केली चूक, या चुकीला माफी नाही. बोनस +1 पॉईंट, 2 गुण घेतले जातात मुन्ना याच्याकडून.
आता काय सांगायचं, त्याला उतरायचं तर ना. हा कायम दुखतो. जेव्हा खेळायचं आहे तेव्हा ना त्याचं काहीतरी दुखतच. काल खेळला उपयोग नाही, आता फायनल, सेमी फायनल.
चढाई करता येतोय तो रमेश, जबरदस्त उंच पुरुष शरीरयष्टी रमेश याची. रमेश दत्तकृपा पाली संघाचा शानदार खेळाडू असेल. सुंदर खेळ आणि आतमध्ये खोलवर घुसतोय आणि केली चूक. पुन्हा एकदा एक दाढी पे दुसरी दाढी भारी. पुन्हा एकदा मुन्ना येईल चढाई करता. पाहूया मुन्ना कशा पद्धतीने चढाई साकारतोय. याआधी बोनस +1 2 गुण घेतले होते, इथेही त्याला गुण घ्यावे लागणार आहेत, कारण आपल्या संघातील महत्वपूर्ण मैदानाच्या बाहेर मोरे बसलेले असतील, त्यामुळे त्या मोहऱ्यांना जर का रिलाईव्ह करायचं असेल तर मुन्ना याला चालावं लागणार आहे. मुन्ना याची चाललेली चढाई आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान पंकज आणि मुन्ना असतील मैदानामध्ये. येतोय चढाई करता सुमित. सुमित 7 नंबरची जर्सी परिधान केलेला सुमित. इथे मात्र पंकज थोडीशी हाताला माती लावून घेताना पाहायला मिळतोय. बैल ज्या वेळेला झुंजीला नेतात त्यावेळेला ते शिंगाला माती लावतात, खेळाडू मात्र कधी कधी हाताला माती लावताना पाहायला मिळतात. सुमित हाताला माती लावलं म्हणून तो रिकामे हस्ते परततोय. पंकज आता चढाई करता येईल. या सामन्यादरम्यानची पहिली रेड असेल पंकज याची. पंकज पाहूया इथे आपलं नाव सार्थकी लावतोय का. नक्कीच जुगाई पानवल बी संघाकरता गरज असेल.
आणि या गरजेच्या क्षणी पंकज कामाला येतोय का? सुंदर गिरक्या घेतल्या जात आहेत, सुंदररित्या हुलकावणी दिली जाते पंकज याच्या माध्यमातून. आता धावता मात्र पुन्हा एकदा उजव्या कोपऱ्याकडे जातोय, खोलवर घुसतोय, दमखम दाखवण्याचा प्रयास केला जातोय पंकज याच्या माध्यमातून. बोनस गुण शानदाररित्या टिपला गेला. नक्कीच आपल्या संघासाठी भरीव कामगिरी केली गेली, मात्र रिलाईव्ह साठी गुण घेतला गेला नाही. सुमित पुन्हा एकदा चढाई करता येईल. सुमित याने सुरुवात केली आणि त्यानंतर मात्र जबरदस्त कामगिरीची पेशकश आपल्याला दत्तकृपा पाली संघाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. सुमित निदान रेषा पार करतोय, त्यानंतर मैदानामध्ये आलेला कचरा उचलून टाकला जातोय स्वच्छ भारत मिशन अंतर्गत. मुन्ना पुन्हा येतोय चढाई करता. आता मात्र दोनच खेळाडू दिवशी खेळण्याचा इरादा असेल बहुधा. एकदा तू कर, एकदा मी करतो असं सांगितलं जाते एकमेकाला.
याला तर एकच जाऊ दे याला.
याआधी पंकज एक चढाई साकारली, आता मुन्ना आणि मुन्ना याला मात्र लावला जातोय चुना. शानदार क्षेत्ररक्षण, 7 जणांचे मिळून 14 हात काम करतायत. थर्ड रेड अकेला पंकज, सुंदर ट्राय, वेल ट्राय, मात्र इथे सुमित सावंत. आणि पहिला लोन होईल जुगाई पानवल बी संघावरती. चढाईपटू येतो, चढाई करता सुंदर चढाईपटू असेल, नक्कीच एक चांगला चढाईपटू, कमी वयाचा एक छोटासा खेळाडू आहे, मात्र सुंदर फुटवर्क या चढाईपटूकडे स्वतःच्या उजव्या कोपऱ्यामध्ये.
का बर?
आणि इथे मात्र झालेलं लोटांगण वंदीन चरण असाच देईन गुण तुला म्हणत एक गुण बहाल केला गेला कॉर्नर पटूकडून. रमेश चढाई करता येतोय. रमेश याची चढाई पाहूया कशा पद्धतीची असेल. मध्यफळीमध्ये थोडीशी हुलकावणी दिली जाते. मी इतका बाहेर येतोय, मला मारण्यासाठी प्रयत्न कर सांगितला जातोय पंकज याच्याकडून. रमेश मात्र सुंदर अशी चढाई साकारताना पाहायला मिळेल. स्वतःच्या डाव्या कोपऱ्याकडे चाललेली त्याची ही सुंदर अशी रेड, मात्र गुण घेतला जात नाही रमेश याच्याकडून आणि तो सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा हा चढाईपटू एक गुण, एक दोन, मला वाटतं या सामन्यादरम्यान 2 गुण. थोडासा टाइम रेडर आपलं काम सोडतोय, काम करण्यात चुकतोय. पुन्हा एकदा अरे क्या बात आहे, लात मारीन पाणी काढीन, शानदार पाणी काढलं. वैजन सारखा 4 नंबरच्या खेळाडूला मैदानाच्या बाहेर पिटाळलं. जबरदस्त कामगिरी, नादकुळा आणि गणपती पुळा. आणि इथे गुण फलक असेल मध्यंतराचा. दत्तकृपा पाली संघ 9 गुण, तर जुगाई स्पोर्ट्स पानवल बी संघ 6 गुण. 3 गुणांची आघाडी असेल ते दत्तकृपा पाली संघाकडे.
निवसर निवसरच ना?
माहित माहित माहित.
पाली 9.
गुण तर जुगाई स्पोर्ट्स पानवल बी संघ 6 गुण, तब्बल 5 गुणांची आघाडी आपल्याला दत्तकृपा संघाकडे पाहायला मिळेल.
दत्तकृपा पाली 11, 11-5. हा, त्याची मिस्टेक झाली देखील. 11-5. निवसर 11, पानवल 5.
होय मग तो आउट पंकज आत आला होता ना इकडे परत त्याला आउट केला त्यांनी. ऑलआउटचे 2 पॉईंट, त्यांचे 7 आणि 8 10 झाले, 11 इकडे पकडला मी त्याला.
होय.
हॅलो, यानंतर.
पुन्हा एकदा मध्यंतरापर्यंतचा गुण फलक आम्ही जाहीर करतोय. नक्कीच दत्तकृपा पाली संघ 11 गुण, तर जुगाई स्पोर्ट्स पानवल संघ 6 गुण. 5 गुणांची आघाडी दरम्यान मुन्ना पुन्हा एकदा सक्सेसफुल रेडरची शिकार केली जाते.
12.
मुन्ना याची शानदार सुंदर टॅकल साकारली जाते. इतक्या ताकदवान गड्याला केलेली शानदार टॅकल आपल्याला पाहायला मिळेल. रमेश पुन्हा एकदा चढाई करता येतोय. रमेश याची चढाई कशा पद्धतीची असेल याकडे लक्ष लागेल. काहीशी सुरुवात स्लो केली जाते, त्यानंतर कॉर्नर इनच्या दिशेने लपटा प्रहार केला जातोय, मात्र गुण मिळत नाही. थोडीशी हुलकावणी दिली जाते समोरील कव्हरला, समोरील कॉर्नरला आणि त्यानंतर मात्र तो सुखरूप आपल्या संघाकडे परत येईल रमेश.
त्या बारक्या पोराने चांगलं झाडवलं ना त्याला आपल्या टीमला काय जवळ भारी केलं त्यांनी.
पुन्हा एकदा हा दमखम भरा खेळाडू असेल, छोटासा खेळाडू मात्र सुंदर प्रदर्शन याच्या माध्यमातून पाहायला मिळतं. निदान रेषा पार केली जाते आणि त्यानंतर मात्र सुरुवात केली जाईल. पाहूया गुण घेण्यात सक्सेसफुल ठरतो. अरे क्या बात है, बाहेर घेतो कव्हरला आणि कव्हर वरती अटॅक केलं जात आहे. हाथों से ज्यादा लातों की बात. पुन्हा येईल तो सुनील, सक्सेसफुल रेडर असेल नक्कीच. पहिल्याच रेडमध्ये 2 गडी बाद करण्याचा भीम पराक्रम केला आणि त्यानंतर आपल्या संघाला सुस्थितीत नेण्यासाठी जबरदस्त प्रयत्न, लाजवाब प्रयत्न रमेश याचे. त्याच पद्धतीने खेळ चालू असेल आपल्याला पाहायला मिळेल रमेश याच्या माध्यमातून. या मैदानामध्ये शानदार अशी पावलं थिरकतायत रमेश याची.
आवाजच येत बजरचा आवाज येत नाही रे. माईक बंद केला नाही की बजरचा
पुन्हा एकदा सक्सेसफुल रेडर, त्याच्यावरतीच भरवसा दाखवला जातोय.
बजरचा माईक बंद झाला का रे?
भरोसेमंद खेळाडी आहे, भरोसा दाखवला जातोय. नक्कीच भरोशाला प्रत्येक चढाई दरम्यान खरा उतरण्यासाठी प्रयास केला जातो. या चढाईपटूकडून थोडस स्लोली फुटवर्क असतं आणि त्यानंतर मात्र जो स्पीड घेतो तो भयानक असतो आणि सुंदर असे गुण संपादित केले जात आहेत. मोका बघून ठोका मारण्याचा माहीर असणारा खेळाडू सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परततोय. सामना संपण्यासाठी शेवटचे 5 मिनिटं असतील. दरम्यान थर्ड रेड, अरे ही कुठली पळवा पळवी, दादा कोळी पहिला पळवा पळवी आणि त्यानंतर रमेश याची पळवा पळवी. त्या मारी उषा अवघा चव्हाण नाही आहे.
गुण फलक होईल 12-8. आणि इथे मात्र शानदार गळाभेट घेतली गेली या चढाईपटूची आणि शानदाररित्या टॅकल साकारली गेली आणि गुणतालिकेमध्ये भर टाकली जाते. गुणतालिका होते ती 13. जुगाई पानवल स्पोर्ट्स संघ 8 गुण. इथे मात्र सुमित हळूवार प्रेमाने लय निदान रेषा पार करतोय आणि त्यानंतर मात्र आपल्या तंगड्या मागे घेतोय, कारण कुणी ओढलं जाणून बुजून तर कदाचित आपलं नुकसान होईल. पुढे आलास तर ओढीन तंगडी, याचंच नाव मित्रा कबड्डी. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं हा शानदार खेळ.
13-8, 13-8.
जुगाई स्पोर्ट्स संघाने टाइम आउट घेतलेला आहे. परेश शिंदे सर आपल्या संघाला समजावून सांगतायत, नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. मुन्ना याच्यावरती भरोसा दाखवला जाईल, कारण महत्वपूर्ण मोहरा मैदानाच्या बाहेर असेल. मुन्ना थोडीशी पळते चढाई. सामना संपण्यासाठी शेवटचे 4च मिनिटे असतील. कोणवर घुसतोय, इतकं कोणवर घुसणं धोकादायक असतं आणि त्याच गर्तेत अडकतो, त्याच गर्तेत अडकतोय मुन्ना, बाद होतोय. कॉर्नर पटू जबरदस्त असा अँकल होल्ड करताना पाहायला मिळेल. पुन्हा एकदा येतोय सुमित, निदान रेषा पार करतोय, पुन्हा एकदा बाहेर पडतोय आणि त्यानंतर मात्र चढाई सुरू राहील सुमित याची.
पाठी जाणार नाही तर
सुमित तर पाहूया कशा पद्धतीने इथे कामगिरी करतोय सुमित.
टाइमपास
सुमित याला मात्र आता परतावं लागेल, कारण परतीचा बजर वाजू लागलेला आहे. इथे मात्र शूट करण्याचा प्रयास होतोय का पंकज? दोन्ही महत्वपूर्ण रेडर मैदानाच्या बाहेर, त्यामुळे पंकज याला चढाई करावी लागेल. इथे मात्र गुणफलक असेल. सामना संपण्यासाठी शेवटचे 3 मिनिटे असताना 14 गुण होते पाली संघाचे, मात्र त्यामध्ये पुन्हा एक भर पडते. 15 गुण होत आहेत आणि 8च गुण असतील ते जुगाई स्पोर्ट्स पानवल बी संघाचे. आणि थर्ड रेड असेल 9 नंबरच्या रमेश याच्याकरता थर्ड रेड. नवीन राव 9 नंबरचा रमेश कशा पद्धतीने कामगिरी करतो आणि इथे शानदार हळूवार टॅकल केली गेली प्रेमाने थाई होल्ड, दोन्ही थाईज मध्ये हात घातला गेला. रमेश बाद होतोय. याला म्हणतात मायेने केलेली पकड, प्रेमाने केलेली पकड, अंजारून गोजारून साकारलेली पकड. परेश शिंदे सन्माननीय कोच थोडेसे अग्रेसिव्ह, थोडेसे चेहऱ्यावरती गरमपणा त्यांच्या पाहायला मिळतोय. असं होत है, कभी कभी ऐसा होता है. इतने बड़े बड़े देशों में ऐसी छोटी छोटी बातें होती रहती है दोस्तों, और होनी भी चाहिए.
चढाई करता येताना हा चढाई पटू आणि आले आले, इतका बेसावध मित्र आला असतं कोणी का टाका ढेलं नक्कीच. शानदार टॅकल साकारली गेली, अँकल होल्ड जबरदस्त. गुणफलक असेल 10-15. आणि इथे मात्र प्रेमाने गळा भेट घेतली गेली. काय मित्रा, कसा काय, बरा आहेस ना? बऱ्याच दिवसांनी भेटलास, काय करतोस, काय खातोस, काय पितोस, चौकशी केली गेली. मात्र एक मित्र नाराज, एक मित्र खुश. सामना संपण्यासाठी शेवटचे 2च मिनिटे असतील. पुन्हा एकदा येतोय रमेश. रमेश जबरदस्त कामगिरी करतोय, सुंदर अशी कामगिरी याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. आता मात्र निदान रेषा पार करून काहीसा बचावात्मक पवित्रा स्वीकारला जातोय तो रमेश याच्या माध्यमातून. रमेश
एक सोड एक.
चढाईला येताना पाहायला मिळेल तो मुन्ना. आणि आता मात्र कशाला घातलं लोटांगण काहीच कळलं नाही. अगदी त्याच्या पाल्यापर्यंत हे लोटांगण जाऊन पोचलं. बाद होतोय 9 नंबरचा चढाई पटू क्षेत्ररक्षक. इथे मात्र चढाई करता येतोय 9 नंबरचा चढाई पटू रमेश. समोरील खेळाडूंना आजमावतोय, काय करताय, निदान रेषा बघताय, कशी पार करू याचा विचार केला जातोय तो रमेश याच्याकडून. आता मात्र सामना संपण्यासाठी शेवटचा 1 मिनिट शिल्लक असेल. अँकल पकडण्यासाठी हात घातला गेला, केली चूक, चुकीला माफी नाही. एक गुण मिळतोय रमेश याला. मुन्ना येईल चढाई करता. मुन्ना पुन्हा एकदा मध्यफळीमध्ये थोडीशी चूक, कधी इकडे कधी तिकडे, कभी खुशी कभी गम.
लेट आला ना.
रमेश पुन्हा एकदा निदान रेषा रोखली गेली रमेश याच्याकरता. आणि रमेश जबरदस्त कामगिरी, कॉर्नर पटू, दोन्ही कॉर्नर पटू बाद होत आहेत. 2+1 technical point, 2-3 गुण मिळत आहेत रमेश याला. मुन्ना 5 नंबरची जर्सी परिधान केलेला मुन्ना या आधीच्या 2 चढाई दरम्यान 2 गुण घेतले होते मुन्ना याने. आता कोणती कामगिरी केली जाते मुन्ना याच्याकडून? आता मात्र शानदार टॅकल रोखला गेला, मोमेंटम तोडला गेला तो कॉर्नर पटूकडून. त्यानंतर कामगिरी कव्हर सेटिंगने साकारली आणि शानदाररित्या मुन्ना याला मैदानाच्या बाहेर काढला. आणि अशा पद्धतीने सामना येथे संपुष्टात येतोय. अपेक्षेप्रमाणे विजेता ठरतोय तो मोरया
दत्तसेवा.
दत्तकृपा पाली संघ विजेता ठरतो. विजेत्या संघाचं हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचे हार्दिक आभार आणि आजची हार उद्याच्या यशामध्ये तब्दील हो यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा.